नमस्कार, मी विजय भापकर, जनता एक्सप्रेस मराठी न्यूजच्या सातारा प्रतिनिधी. आज आपण आलो आहोत एक स्पेशल एपिसोड घेऊन, एक बारा मोटेची विहीर जी की सातारापासून अवघ्या चौदा किलोमीटर अंतरावरती या ठिकाणी आहे. आपण जवळच बघितलं तर पुणे बेंगलोर हायवे त्या ठिकाणी नागेवाडीपासून अवघ्या तीन किलोमीटरवरती व इकडून फलटण बारामती रोडवरून आलं तर पाटखळ मात्यावरून अगदी सहा किलोमीटरवरती ही बारा मोटेची विहीर, खूप मोठा जुना वारसा असलेली ही विहीर या साताऱ्याच्या नागेवाडी लिंबशेरी या ठिकाणी स्थित आहे. तर आपण सातारा आपल्याला माहिती आहे की एक जुना जागतिक वारसा असलेलं किंवा जुनं ऐतिहासिक स्थान या ठिकाणी सातारा जिल्ह्याला खूप ठिकाणी लाभलेलं आहे. त्यातीलच एक बारा मोटेची विहीर ज्या ठिकाणी अतिशय खूप ज्वाजल्य असा इतिहास या ठिकाणी आहे, तर तो आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. या ठिकाणी आपल्या या ठिकाणी स्थानिक प्रतिनिधी जे आहेत, जे अजित शिंदे, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत या विहिरीचा इतिहास काय आहे. चला तर मग आपण जाणून घेऊया.
या ठिकाणी ज्या ठिकाणी आता आपण आलो, सातारपासून चौदा किलोमीटर असणारी ऐतिहासिक वास्तू, खरं तर तुम्ही बारा मोठेची विहीर असं ऐकून आलात, तर ही बारा मोठेची विहीर नाही आहे, हिला पंधरा मोठं आहेत, पण पंधरापैकी चालायच्या फक्त बारा, पण स्ट्रक्चर आहे ते पंधरा मोठांचं. तर नागेवाडी मार्गे आलात तर तुम्हाला ज तिथूनही जवळ आहे, पाटकळमाता मार्गे आलात तिथूनही जवळ आहे, लिंब गावावरून आलात पुणेकरांनी तरी त्या साईडनी सुद्धा आपल्याला जवळ आहे. विहिरी बाबतीत जर सांगायचं झालं तर आपण उतरतोय, उतरताना आपल्याला जवळपास अठ्ठावीस पायऱ्या उतरायच्यात आणि परत पलीकडच्या आउटलेट बाहेर जायचे तिकडून एकोणीस पायऱ्या चढायच्यात. ज्या रस्त्याने जातोय त्या रस्त्याने आपल्याला परत यायची काही गरज नाही लागत. समोर हा शिलालेख दिसतोय, हा संपूर्ण शिलालेख देवनागरीमध्ये आहे. याच्यामध्ये पूर्वेची बाजू आणि पश्चिमेच्या बाजू अशा दोन विभागण्यात मधोमध भवानी मातेचे शिल्प आहे. पूर्वेच्या बाजूला कधी काळी काम चालू झालं याची तारीख आहे, पश्चिमेच्या बाजूला कधी काळी काम संपलं याची तारीख आहे. संपूर्ण शिलालेखात एक वैशिष्ट्य असं, छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, शाहू महाराज कुणाचाही उल्लेख याच्यामध्ये केला गेलेला नाही. एका स्त्रीचा उल्लेख आहे, त्यांचं नाव आहे वीरूबाई साहेब. ह्या वीरूबाई साहेब नक्की कोण होत्या याविषयी आपण जाणून घ्यायचं. पण आतल्या बाजूला महाल आहे, तिथे ज्या ठिकाणी खलबतखाना असं म्हटलं जातं त्या संदर्भात त्या ह्याची माहिती शिलालेखाचा उलगडा मी त्या ठिकाणी तुम्हाला करून देणार. चला
तर चला आपण आता जो शिलालेख बघितला या ठिकाणी आपण आलेलो आहोत तो ह्याला महल असं म्हणतात. बघूया या महलाची त्यांच्याकडून माहिती घेऊयात.
सर्वप्रथम महल हा तिसऱ्या टप्प्यामध्ये आहे. हा आत्ता आपण जे आहेत तर हा उपविहिरीचा भाग म्हटलं जातं. उपविहिरीची उंची जी आहे ती एकंदरीत पस्तीस फूट खोल आहे. उपविहिरीला आहेत त्या सहा मोठ्या, सहामधल्या फक्त तीनच चालायच्या, बाकीच्या चालत नव्हत्या, कारण उपविहिरीला स्वयंभू अशा पद्धतीचं पाणी नाही, नॅचरल भूगर्भातलं पाणी असतं, अशा पद्धतीचं पाणी याच्यामध्ये नाही आहे. विहिरीच्या पाण्याची पातळी आणि याची ग्राउंड लेवल ज्यावेळेस मॅच होते त्यावेळेस याच्यामध्ये पाणी येतं. हे पाठीमागच्या बाजूला जे शिल्प दिसत आहेत कमानीवरती उत्तरेच्या बाजूला म्हणजे उपविहिरीमध्ये, तर हे व्याल असं म्हटलं जातं. हे बहुतांश गडांवरती आपल्याला पाहायला मिळतात. हे रायगडाच्या रायगडाच्या प्रवेशद्वारावरती अशी शिल्प आहेत, त्याला व्याल म्हटलं जातं. वाघाचं आणि सिंहाचं कॉम्बिनेशन, एकत्रितपणा शरीर असतं ते सिंहाचं आणि चेहरा असतोय तो वाघाचा. शौर्य आणि समृद्धी याचं हे प्रतीक मानलं जातं, ते साहित्यात मांडलं गेलेलं प्रतीक आहे. ही झाली उपविहिरीची माहिती. आपण मुख्य विहिरीविषयी जाणून घेऊ आता.
चला तर यानंतर आपण बघणार आहोत ते मुख्य विहिरीची माहिती. या ठिकाणी पान पाण्याची लेवल वगैरे आपण ते सगळं त्यांच्याकडून जाणून घेऊया.
ही मुख्य विहीर आहे, याची उंची जवळपास साडेपंधरा परस म्हणजे एकशे दहा फूट खोल आहे आणि विहिरीला अष्टकोनी म्हटलं जातं, म्हणजे आठ भिंती आहेत विहिरीला, त्यामुळे अष्टकोनी विहीर म्हटलं जातं. मुख्य विहिरीला आहेत त्या नऊ मोठ्या आहेत, नऊ आणि उपविहिरीच्या सहा, नऊ आणि सहा मिळून झाल्या पंधरा आणि त्यापैकी उपविहिरीच्या चालायच्या तीन आणि इकडच्या नऊ, नऊ तीन बाराच चालायच्या, त्यामुळे तिला बारा मोठेची विहीर असं नाव पडत गेलेलं आहे. तिथून खाली आत्ता जवळपास हे पाणी दिसतंय, हे आत्ता जवळपास एक्केचाळीस फुटाच्या आसपास पाणी आहे, एक्केचाळीस फूट आत्ता पाणी विहिरीचं आहे. तर वरच्या बाजूला काही एक शिल्प आहेत, अतिशय महत्त्वाचे शिल्प आहेत, त्याच्याविषयी मी तुम्हाला त्या शिल्पांची नावं काय आहेत हे मी तुम्हाला जाणीवपूर्वक व्यवस्थित तुम्हाला तिथं सांगणार आहे. आता आपल्याला खलबतखान्यामध्ये प्रवेश करायचा आहे, तर खलबतखान्यात जाण्यासाठी दोन भुयारी मार्ग आहेत, एक पूर्वेला एक पश्चिमेला आहे. कोणत्याही मार्गातून गेलो तरी आपण त्याच जागेवरती तिथंच पोहोचणार आहे. तर हे जे रस्ते लहान लहान केलेले दिसतात, हे लहान लहान केल्याचं रस्त्याचं कारण असं आहे की पूर्वीच्या काळामध्ये शत्रूंनी जर आक्रमण केलं तर एका वेळेला असंख्य संख्येने जास्त लोक शत्रू येऊ शकत नाहीत, एका वेळेला एकच व्यक्ती आत येऊ शकते, प्रवेश करू शकते आपण आणि आपण त्यांना प्रतिउत्तर देऊ शकतो. अशा पद्धतीनं एका वेळेला एक व्यक्ती बसेल त्या भुयारी रस्त्यात, अशा पद्धतीनं ते भुयारी रस्ते बनवलेले आहेत. एका वेळेला दोन व्यक्ती आत जाऊ शकत नाहीत, अशा पद्धतीने ते आहे. तर आपण आता बैठक व्यवस्थेत जाणार आहेत, त्याला महाल असं सुद्धा म्हटलं जातं, विश्रामगृह असं सुद्धा म्हटलं जातं. चला या.
चला, या ठिकाणी आपण बघतो आहोत, या ठिकाणी दोन भुयारी मार्ग आहेत. अतिशय खूप छोटे रस्ते आहेत आणि त्या छोट्या रस्त्यातून आपण ह्याला भुयारी मार्ग किंवा एक छोटंसं असं गुप्त रस्ता देखील म्हणलं तरी हरकत नाही. आणि दोन्हीकडून रस्ता आहे, दोन्ही रस्ते एकाच ठिकाणी जात आहेत. या ठिकाणी खूप अतिशय सुंदर असं शिल्प या ठिकाणी आहे. चला त्याविषयी आपण त्यांच्याकडून जाणून घेऊन घेऊयात.
ज्या ठिकाणी आत्ता आपण आलेलो आहोत याला खलबतखाना असं म्हटलं जातं, मगाशी सांगितल्याप्रमाणे महलसुद्धा म्हटलं जातं आणि विश्रामगृहसुद्धा म्हटलं जातं. तर हा खलबतखाना आहे. जसं की खलबतखाना म्हणजे सोळाशेच्या काळामध्ये सतराशेच्या काळापर्यंत खलबतखाना मसलदे असं म्हटलं जायचं. तर शाहू महाराजांचे, छत्रपती संभाजी महाराजांचे पुत्र शाहू महाराज यांचे गुप्त सिक्रेट मीटिंग म्हणजे खलबते या ठिकाणी चालत होते. तर हे खलबतखाने झाल्यानंतर, खलबते झाल्यानंतर विश्रामसुद्धा त्यांचा याच ठिकाणी व्हायचा, आरामसुद्धा याच ठिकाणी व्हायचा. आणि इथून वरती गेल्यानंतर एक सिंहासन आहे, त्या सिंहासनावरती प्रजेशी म्हणजे इथे स्थानिक जे लोक व्यवस्थापनाला होते त्यांच्याशी संवाद साधण्यासाठी त्या सिंहासनाचा वापर केला जायचा. आणि तिथंच समोर एक सदर आहे, ते सदरेवरती ते आपण उभं राहून आपण त्यांच्याशी संवाद साधू शकतो, अशा पद्धतीचे ते आहे. आणि महत्त्वाचे शिल्प आहेत, इथं घोडेस्वार आहेत, हत्तीस्वार आहेत, हे लागणारे बेसिक साधनं होती आपली, त्यामुळं या ठिकाणी हे शिल्प आहेत. गणपती आहेत, हे आपल्या हिंदू धर्मामध्ये त्याला प्रामुख्यानं महत्त्व दिलं गेलेलं आहे की कुठल्याही शुभ कार्याला सुरुवात करण्यासाठी त्याचा हे स्तोत्र म्हणतो आपण. आणि इकडं मारुती आहे. तर हे मारुती जे आहेत हे प्रत्येक ठिकाणी आपल्या देवळाच्या बाहेरच्या बाजूला कुठं ना कुठं तरी ओरंड्यामध्ये अवतीभोवती मारुतीचं शिल्प आपल्याला पाहायला मिळतं. मुख्य देवाचं दर्शन झाल्यानंतर आपण त्याच्या पायाला स्पर्श करून आपण दर्शन पूर्ण करतो. वरच्या बाजूला ह्या कड्या आहेत. त्या कड्यांचा वापर संपूर्ण पडद्यासाठी केला जायचा आणि या ठिकाणी त्यांची गप गुप्त खलबत्ते असायचे. त्या काळामध्ये परिस्थिती अशी होती की समजा एखाद्या शिल्पकार जर असतील तर शिल्पकारांमध्ये थोडासा फरक असायला हवा. म्हणजे एक दोन शिल्पकार जर एकत्र आले तर शिल्प बनवताना एकच बनवायचं, पण त्याच्यामध्ये काहीसा थोडासा फरक असला पाहिजे. अशा पद्धतीने शिल्पकारांची रचना शाहूंच्या काळामध्ये होती. तर साधारण सतराशे एकोणीसला विहिरीचं काम चालू झालं आणि चोवीसला काम संपलं. छत्रपती संभाजी महाराज यांचे पुत्र छत्रपती शाहू महाराज यांच्या काळात ही विहीर बांधण्यात आलेली. ही विहीर बांध त्यांच्या काळात बांधण्यात आलेली होती, पण ही बांधून घेण्याची पाठीमागची जबाबदारी होती एका स्त्रीची होती. या स्त्रीचं नाव आत येताना आपण शिलालेखावरती वाचलेलं होतं. त्या स्त्रीचं नाव आहे वीरूबाई साहेब. ह्या वीरूबाई साहेब ह्या शाहू महाराजांच्या दासी होत्या आणि त्या दासींनी ही संपूर्ण विहीर विहिरीचं बांधकाम पूर्ण केलेलं आहे. अतिशय सुंदर असं अशा पद्धतीचं ऐतिहासिक वास्तू आणि प्रत्येक शिल्प आहेत. अजून काही शिल्प आपल्याला पाहिजे आहेत, ते पण टॉप लेवलला गेल्यानंतर वरच्या चौथ्या टप्प्यात तुम्हाला मी ते दाखवून देणार आहे.
चला तर आपण बघूयात, वरती काही शिल्प आहेत. त्याचं प्रत्येक शिल्पाचं एक ऐतिहासिक असं महत्त्व आहे, त्याला काहीतरी महत्त्वाचं असं एक रेफरन्स आहे. तर या ठिकाणी आपण आता आलेलो आहोत त्या विहिरीच्या वरच्या बाजूला, ज्या ठिकाणी आपल्याला एक दिसतंय असं सिंहासन रूपी एक हे दिसतंय. तर चला आपण त्याविषयी जाणून घेऊयात.
ही ती जागा की ज्या ठिकाणी शाहू महाराजांची बैठक व्यवस्था आहे. विश्राम झाल्यानंतर, आराम झाल्यानंतर शाहू महाराज या ठिकाणी बसून सदरे, ही सदर म्हणतो, ही स सिंहासनाच्या पुढच्या बाजूला ही सदरेचा भाग आहे. ज्यावेळेस आपण लोक आपल्याला कोणता प्रश्न असेल आणि शाहू महाराजांशी संवाद साधायचा असेल तर आपली उभं राहण्याची जागा ही शाहू महाराजांची बैठक व्यवस्था ही महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी गड किल्ल्यांवरती अशा पद्धतीचं सिंहासन आहे. उदाहरणार्थ रायगडावरती आहे, पन्हाळगडावरती आहे आणि हे एक हे एक आहे. अजून काही भरपूर आहेत, पण आता हे उदाहरणार्थ म्हणजे महत्त्वाचे जे किल्ले आहेत त्या किल्ल्यांवरती मी तुम्हाला सांगितलेलं आहे आता. तर या ठिकाणी आता तंबू उभा केला जायचा, शामियाना नव्हे, शामियाना हा उर्दू लिपीमध्ये म्हटला गेलेला शब्द आहे, तंबू हा साहित्यात म्हटला गेलेला शब्द आहे. तर अशा पद्धतीचे हे सिंहासन आहे. तर ह्या सिंहासनाचा वापर त्यासाठी केला गेलेला होता. आता हे खालच्या बाजूला हे शिल्प दिसतंय आहे. तर आता शिल्पाच्या आधी मी तुम्हाला सांगू इच्छितो की पलीकडच्या बाजूला मी सा मोजलेल्या होत्या, तर आपण फक्त सहा दगडी मोजलेली होती. सहा दगडांच्या मधोमध जे तीन खड्डे दिसत आहेत ते तीन थारोळे आहेत, म्हणजे तीन मोठा समोर दिसत आहेत या तीन मोठा आणि इकडे पूर्व पश्चिमेला दिसत आहेत या तीन मोठा. अशा पद्धतीचे खड्डे म्हणजे एका खड्ड्याला एक थारोळे म्हटलं जातं. बैलाच्या साह्यानं पाणी काढलं जायचं. तर याच्यामध्ये आता हे शिल्प बाकीचे दिसतात वाघारूपी.
हे जे शिल्प आहेत ह्याला शरभ म्हटलं जातं. हा शरभ अतिशय महत्त्व महत्त्वाचं शिल्प आहे आणि ते शिल्प कुठं काही महत्त्वाचं काही सांकेतिक खूण ठेवायचे असेल किंवा आणि काही महत्त्वाचं ठेवायचं असेल आपल्याला रेफरन्स, तर त्या शिल्पाचा उपयोग केला गेलेला आहे. आणि हा रागीट शिल्प आहे. हा हा प्राणी दोन तीन अवतारात दिसतो. तिन्ही अवतार क्रोधित आहेत. एक गरुड, एक नृसिंह आणि एक व्याघ्र, अशा पद्धतीचे तीन अवतारात आपल्याला पाहायला मिळू शकतात. हा आत्ता जो आहे हा व्याघ्ररूपी अवतार आहे. हे बाकीचे नागाचे शिल्प आहेत काही महत्त्वाचे. तर हे नागाचे शिल्प म्हणजे पूर्वीच्या काळामध्ये समजा एखादं बांधकाम पूर्ण करायचं असेल, एखाद्या सजा द्यायची असेल एखाद्याला, तर सजा द्यायची म्हणजे ते सजाई मौत ही सतराशेच्या काळात नव्हती. ही सजा कोणती होती? एखादा गुन्हेगार जर आढळला असता त्या व्यक्तीला एखादी ऐतिहासिक वास्तू पूर्ण होईपर्यंत किंवा गड किल्ल्याची रचना पूर्ण होईपर्यंत त्या व्यक्तीला त्या ठिकाणी काम करावं लागत होतं. पाच वर्ष लागतील, सहा वर्ष लागतील, एक दिवस लागेल, पण जोपर्यंत काम पूर्ण होत नाही आहे तोपर्यंत त्या जागेचं तिथून त्याला हलता येत नाही. प्रत्येकाला आपापल्या स्टेटसनुसार त्या काळामध्ये शाहूंनी का म्हणजे वीरूबाई साहेबांनी काम दिलेलं होतं. त्यामुळे ह्या विहिरीला ॲक्युरेसीपणा जो आहे तो व्यवस्थित जिथल्या तिथं व्यवस्थित आहे. विहिरीच्या उत्तरेला एक झाड आहे, अतिशय सुंदर झाड आहे. हे एव्हरग्रीन अशा पद्धती सदाहरित झाड आहे. अशा पद्धती ह्याचे पानगळ कधी होत नाही. बारा महिन्यामध्ये चैत्र महिन्यात बहुतांश झाडांची पालवी ही गळते कडक उन्हाळा असल्यामुळं, पण ह्या झाडाची पानगळ कधीच गळत नाही. चार पानं पडली तर आठवरती, आठ पडली सोळावरती, सोळा पडली बत्तीसवरती, त्याचा कंटिन्युटीपणा अशा पद्धतीने चालू होतो. खालच्या बाजूला एक मंदिर आहे शंभू महादेवाचं. हे सुद्धा एक ऐतिहासिक मंदिर अशा पद्धतीचं एक सुंदर मंदिर म्हणजे शंभू महादेवाच्या मंदिरवरती रेग्युलर एकच लिंग असतं, याच्यावरती दोन लिंग आहेत, शंकर आणि पार्वती. जसं आपण म्हणतो ब्रह्मा विष्णू महेश, त्याच पद्धतीने हे शंकर आणि पार्वती अशा पद्धतीने हे. ह्या झाडाचं नाव आहे पिंपरण. वड आणि पिंपळ दोन्हीच्या मधलं कॉम्प्रोमाइज. तर मी तुमचा सर्वांचा निरोप घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय शिवराय.
धन्यवाद. या ठिकाणी आपण ऐतिहासिक महत्त्व असलेली ही बारा मोठेची विहीर, जी की वीरूबाई साहेब यांच्या काळात बांधले गेलेली जी विहीर आहे त्याचं आपण महत्त्व आपण बघितलेलं आहे. त्यात आपण बघितलेलं आहे असताना पंधरा मोठे आहेत, पण वापरात असलेल्या बारा मोठेमुळे ह्याचं नाव बारा मोठ विहीर पडलेली आहे. तर असेच आपण वेगवेगळे ऐतिहासिक या ठिकाणचे क्षण आपण सातारामधले पुन्हा कधीतरी टिपणार आहोत. तुर्तास धन्यवाद.
चालू घडामोडींचे अपडेट पाहण्यासाठी आपल्या जनता एक्सप्रेस न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा.